नमस्कार, सरिताज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत पारंपरिक भोगीची भाजी आणि तिचं महत्त्व. तर संक्रांतीच्या एक दिवस आधी येते ती भोगी आणि याच संक्रांतीच्या काळामध्ये नवीन पिकं यायला सुरुवात झालेली असते. तर याच पिकांमधील शेंगभाज्या, पालेभाज्या, फळभाज्या, रानमेवा आणि हुरडा हे सगळं एकत्रित करून भाजी बनवली जाते आणि याच भाजीचा नैवेद्य म्हणजेच भोग धरणी मातेला दिला जातो. म्हणूनच कदाचित या दिवसाला भोगी म्हणतात आणि या भाजीला भोगीची भाजी असं म्हणतात. तर पूर्वीच्या काळी भोगीच्या दिवशी सगळेजण एकत्र कुटुंब शेतामध्ये बसून या भाजीबरोबर तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घ्यायचे. तर गाव बदलेल तसं रेसिपी थोडीफार बदलते आणि नावही बदलतात. कुणी याला म्हणतं Sankrantichi bhaji, कुणी म्हणतं शेंगसोला, पण आम्ही याला म्हणतो खेंगाट. तर हे गावरान खेंगाट कसं बनवायचं ते तयारीसहित बघूया. तर शेंग भाज्यांमध्ये आपल्याला लागेल अर्धी वाटी पावट्याच्या बिया, अर्धी वाटी बारीक तोडून घेतलेला घेवडा, अर्धी वाटी ताजा हरभरा म्हणजे जो डहाळा येतो हरभऱ्याचा त्याच्या घाट्या सोलून अर्धी वाटी होतील एवढा घेतलेला आहे, अर्धी वाटी बारीक तोडलेली वालपापडी. वालपापडी हा घेवड्याचाच प्रकार आहे, फक्त ती थोडी चपटी आणि पसरट असते. अर्धी वाटी ताजा सोललेला मटार आणि मूठभर शेंगादाणे. तर ह्या सगळ्या शेंगभाज्या आपल्याला तोडून सोलून व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहेत. फळभाज्यांमध्ये आपल्याला लागेल बारीक चिरलेला, साल न काढता चिरलेला अर्धी वाटी बटाट्याच्या फोडी, काटेरी वांग्याच्या फोडी अर्धी वाटी, गाजराचे तुकडे अर्धी वाटी. तसंच इथे मी गावरान आंबटगोड टोमॅटो घेतलेला आहे, याच्याही फोडी अर्धी वाटी घेतलेल्या आहेत. पालेभाज्यांमध्ये लागेल पालक, हा साधारण चिरून पाऊण वाटी होईल इतका आहे. आंबट चुका हा दिसायला याची पानं अशी असतात आणि हा चवीला आंबट असतो, तर हा पाऊण वाटी होईल एवढा घेतला, यामुळे भाजीची चव वाढते. आणि मेथी मी व्यवस्थित निवडून घेतलेली आहे पाऊण वाटी आणि कांद्याची पात बारीक चिरून पाऊण वाटी होईल एवढी घेतली आहे. हा आहे चाकवत. तर चाकवताची पानं मी तोडून घेतली आहेत. चाकवत साधारण असा दिसतो, तो चुक्यासारखाच असतो, फक्त थोडा छोटा आणि पातळ असतो. तर या सगळ्या झाल्या पालेभाज्या. रानमेव्यामध्ये घेतलेला आहेत मी गावरान आंबट बोरं. ही बोरं किडकी नाहीत याची खात्री करायची आणि ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, कारण आपल्याला भाजीत ती अख्खी अशीच घालायची आहे. इथे मी ऊसाचे तुकडे करून घेतलेत, लांब तुकडे केलेत आणि मी ऊस स्वच्छ धुवून साल न काढता तुकडे केलेत. म्हणजे काय, ऊस जर शिजला भाजीमध्ये तर त्याचा स्वतःहून दाताखाली कचकच लागू नये म्हणून. आणि मी जेणेकरून लांब तुकडे केलेत म्हणजे तुम्हाला नको असल्यास तो भाजी झाल्यावर काढून टाकता येतो. याऐवजी तुम्ही गूळ किंवा ऊसाचा रस वापरू शकता. मी इथे पेरू घेतलाय. पेरू फार पिकलेला नसावा, तो थोडासाच कच्चा असावा.
तर इथे मी घेतलेली आहे पातीचा कांदा. पातीचा कांदा म्हणजे जी आपली ताजी पात येते त्याचा कांदा मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे. फोडणीसाठी लागेल अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा पांढरे तीळ आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. इथे मी घेतल्यात लाल मिरच्या 5 ते 6, अर्धा चमचा जिरं आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या. तर हे जिरं, लसूण आणि मिरचीचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे मी जिरं, लसूण, मिरचीचं वाटण बनवून घेतलेलं आहे. कूट आपल्याला यामध्ये लागेल तीळ भाजून घेतलेत, त्याचा कूट करून मी 2 ते 3 टेबलस्पून घेतला आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला आहे 3 ते 4 टेबलस्पून. तसंच कुटामध्ये आपल्याला हुरड्याचाही कूट लागतो, पण मी ही भाजी खूप लवकर करायला घेतली भोगीच्या जवळपास 8 दिवस आधी, त्यामुळे मला हुरडा मिळाला नाही. पण जर तुम्हाला हुरडा मिळाला तर तो तव्यावर भाजावा. हुरडा म्हणजे कोवळी हिरव्या रंगाची ज्वारी असते आणि भाजून त्याचा आपल्याला भरडा करून घ्यायचा आहे. किंवा जर तुम्हाला हुरड्याचं कणीस मिळालं तेही गॅसवर भाजून हुरडा मोकळा करून त्याचा भरडा करायचा आहे. पालेभाज्या मी इथे स्वच्छ धुवून चिरून घेतलेल्या आहेत. आपल्या फळभाज्याही इथे कापून तयार आहेत. शेंगभाज्या मी एकत्र मिक्स करून याला मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आपला रानमेवाही तयार आहे. आणि मी इथे पेरूच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. तर मी कढई गरम करायला ठेवली, त्यावर घेऊया तेल. पूर्वीच्या काळी शेंगदाण्याचं किंवा करडीचं तेल वापरलं जायचं. तुम्ही हवं तर साधं तेल वापरू शकता, तुम्ही जे रेग्युलर वापरता. यावर आपण मोहरी काढून घेऊया आणि मोहरी चांगली तडतडली की घालूयात पांढरे तीळ, कढीपत्ता आणि पातीचा कांदा. तर कांदा आपल्याला साधारण 1 मिनिटभर मंद आचेवर आपण भाजून घेऊया. आता यावर आपण जे लसूण, मिरची आणि जिऱ्याचं वाटण केलं ते घालूयात. तुम्ही इथं हवं तर हिरव्या मिरचीचाही वापर करू शकता. तर हे वाटण 1 मिनिटभर आपण मंद आचेवर भाजून घेऊया. या भाजीचं हेच वैशिष्ट्य आहे की यामध्ये सगळे आपण जी नवी पिकं आलेली असतात त्याचाच वापर करतो, त्यामुळे आपण इथे पातीचा कांदा वापरलाय. आपण यावर घेऊयात एक अर्धा चमचा हळद घालूया आणि मग आपण इथे सगळ्या भाज्या यामध्ये घालून घेऊयात. फळभाज्या, शेंगभाज्या आणि बारीक चिरलेल्या पालेभाज्या.
तसंच आपण घालतोय रानमेवा, पेरू, ऊस आणि बोरं. मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ऊसाऐवजी गुळाचाही वापर करू शकता किंवा ऊसाचा रसही वापरू शकता, 1 ते 2 टेबलस्पून. या भाज्या मिक्स करूया आणि मग घालूयात चवीपुरतं मीठ आणि तीळ आणि शेंगदाण्याचा कूट. यामध्ये तुम्ही जर हुरड्याचा जो भरडा घातला तर भाजीची चव खूप अप्रतिम येईल. जर तुम्हाला हुरडा मिळाला तर तो नक्की घाला यामध्ये. तर हे सगळं मिक्स झालंय. आता आपण याला झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं मंद आचेवर शिजून देऊया. पण आपण जे ताट ठेवलं ताटावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे, म्हणजे भाज्या खाली करपणार नाहीत आणि त्यांना स्वतःचं असं पाणी सुटेल. तर 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. आपण हे उघडून बघूया. तुम्ही बघू शकता भाज्या ह्या अर्धवट शिजलेल्या आहेत आणि त्यांना स्वतःचं असं पाणी सुटलंय. तर भाज्या अर्धवट शिजल्या की यामध्ये मी ताटावरचंच पाणी घालते, कारण मला थोडंसं ही भाजी ग्रेव्ही हवी आहे. तुम्हाला जर सुकी भाजी हवी असेल तर तुम्ही पाणी न घालता शिजवला तरी चालतील. आणि भाज्या अर्धवट शिजल्यानंतर यामध्ये घालूयात कांदा लसूण मसाला. हे व्यवस्थित मिक्स करूया आणि यावर परत आपल्याला झाकण ठेवून चांगलं 15 ते 20 मिनिटं मंद आचेवर शिजून द्यायचं आहे. पण भाज्यातलं पाणी खालचं आटू नये म्हणून मी ताटावर परत पाणी ठेवते. तर 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत आणि आपली भाजी ही मंद आचेवर छान शिजलेली आहे. सगळ्या भाज्यांचा छान सुगंध येतोय. तर भाजी थोडी छान मिळून यावी आणि या पालेभाज्या छान मिक्स व्हाव्यात म्हणून मी याला रवीनं थोडंसं घोटून घेते. हलक्या हाताने घोटायचं आहे म्हणजे बोरं फुटणार नाही. तर हे घोटून झाल्यानंतर अगदी 2 मिनिटं याला उकळी येऊन द्यायची आणि आपण गॅस बंद करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता भाजी छान मिळून आली आहे. तर तयार आहे आपली पारंपरिक पद्धतीने बनवलेली भोगीची भाजी म्हणजेच खेंगाट.
तर हे गावरान खेंगाट सर्व करूया मस्त तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीबरोबर आणि त्याचबरोबर पातीचा कांदा आणि गावरान टोमॅटो आणि गाजरं असतील तर मस्त मजा येईल. तर तुम्ही पण या भोगीला ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा छान रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.